वणी नगरपरिषद निवडणुका चार वर्षानंतर उत्साहात. मतमोजणीच्या विलंबावर आमदार देरकरांची नाराजी. तब्बल चार वर्षाच्या अंतराने होत असलेल्या वणी नगरपरिषद निवडणुकीत शहरातील मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आणि उत्सुकतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. आज थेट नगराध्यक्ष पदासह एकूण एकोणतीस नगरसेवकांच्या निवडीसाठी मतदान प्रक्रिया उत्साहात पार पाडल्या जात आहे. मतदानासाठी सकाळपासूनच मतदारांच्या रांगा दिसत होत्या. विविध वयोगटातील मतदारांनी आपल्या शहराच्या विकासासाठी मोठ्या संख्येने मतदानात सहभाग नोंदवला. तथापि उद्या होणाऱ्या मतमोजणीच्या प्रक्रियेत होऊ शकणारा विलंब लक्षात घेता आमदार संजय देरकर यांनी नाराजी व्यक्त केली. मतमोजणीचं नियोजन आणि अंमलबजावणी वेळेत पार पाडली जावी अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे प्रदेश संघटन सचिव रज्जाक पठाण यांनी सर्व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. वणीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान हा सर्वोत्तम मार्ग आहे, असे ते म्हणाले. या प्रसंगी वणी विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष दिलीप भोयर, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष अरबाज पठाण तसेच अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वणीतील ही निवडणूक चार वर्षांनी होत असल्याने नागरिकांमध्ये मतदानाबद्दलची उत्सुकता आणि चर्चांना उधाण आले आहे. उद्याचा निकाल लांबणीवर गेल्याने मतदार संभ्रमात पडले.
मतदारांमध्ये काय वातावरण आहे?
मतदाराला आनंदी सु खुशीचं वातावरण आहे. त्यांना वाटतं की आत्तापर्यंत नगरपालिका चार वर्षात आम्हाला कामं झाली नाही, प्रशासक असल्यामुळे कामं होत नव्हते, पण आता आमचे कुठेतरी चांगले नगरसेवक या ठिकाणी बसतील आणि ते आमचे कामं मार्गी लावतील असं सर्व नागरिकांमध्ये विश्वास आहे आणि म्हणून खुशीने उत्स्फूर्त असं त्यांचं मतदान आहे. आता जवळपास तीस ते पस्तीस टक्के आत्तापर्यंत मतदान झालं आहे. मी माझं सगळं पूर्ण प्रभाग फिरणं झालं आहे, प्रत्येक बूथवर मी भेट देत आहो, तर सर्व नागरिक खुश आहे. फक्त निकाल लवकर लागायला पाहिजे होता, तो फक्त एकवीस तारखेला केल्यामुळे थोडंसं दुःख त्यांना असं वाटतं की इतके दिवस वाट बघावं लागत आहे.
मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो, चार वर्षानंतर, पाच वर्ष संपल्यानंतर पुन्हा चार वर्षानंतर आता नवी निवडणूक होत आहे, तरी मी सर्वांना विनंती करतो की सर जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर निघावे आणि मतदान करावे. हे मतदान म्हणजे आपला हक्क आहे. आपल्या वणीचा चेहरा बदलवायचा असेल तर आपलं मतदान करा, नंतर रडत बसू नका. आत्ताच तुमच्या हातामध्ये आहे सर्व काही करायचं. चेहरा वणीचा बदलवायचा असेल तर मतदान करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा, ही विनंती. मतदान हे पारदर्शक व्हायला पाहिजे, परंतु काही बूथवर पारदर्शक होत नाही. निवडणूक अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्या- द्यावे, जेणेकरून प्रत्येक बूथवर पारदर्शकता यायला पाहिजे.